नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. नीटचा रिझल्ट लागल्यानंतर सर्वात खूप उत्कंठेनंतर ऑल इंडिया कोट्याचा गव्हर्नमेंट पंधरा टक्के, त्याबरोबर एम्स जिपमरच्या शंभर टक्के seats, A M U, B H U, A F M C आणि डीम्डच्या शंभर टक्के सीट्सचा रिझल्ट अक्षरशः चौथा तार चोवीस तारखेला लागणार होता, परंतु आज संध्याकाळी एमसीसीने डिक्लेअर केलाय आणि आपल्या टीम करिअर मेकिंगच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व विद्यार्थ्यांना फास्टेस्ट महाराष्ट्र राज्यामधील डीम्ड कॉलेजेसमध्ये कमीत कमी किती मार्क्सला कॉलेज मिळालेलं होतं त्यावरती आपण आता चर्चा करणार आहे. पहिलं कॉलेज आहे ते म्हणजे Symbiosis Medical College for Women Pune. हे जे कॉलेज आहे ते पहिल्या राऊंडमध्ये सहाशे बावीस एवढ्या मार्क्सला कट ऑफ लागलेला आहे. मित्रांनो, सर्वात हायेस्ट कट ऑफ यावर्षी लागलाय. त्याचबरोबर प्रवरा लोणी म्हणजे प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ पिम्स, ज्याला Pravara Institute of Medical Sciences किंवा रुरल मेडिकल असं म्हटलं जातं, त्या ठिकाणी पाचशे चोपन्न एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना शेवटचं कॉलेज पहिल्या राऊंडमध्ये डीम्ड युनिव्हर्सिटी प्रवरा लागलेलं आहे. एमजीएम औरंगाबाद म्हणजे ज्याला आपण महात्मा गांधी मिशन औरंगाबाद याचं जे कट ऑफ आहे तो चारशे एक्क्याण्णव एवढ्या मार्क्सला शेवटचं कॉलेज शेवटच्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. एमजीएम नवी मुंबई हे पाचशे पंधरा मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. त्यानंतर एमजीएम वाशी चारशे सहासष्ट मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेला आहे. एमजीएम नेरूळ नवीन कॅम्पस असताना सुद्धा चारशे सहासष्ट मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटच्या अलॉट झालेला आहे. डीवाय डीवाय पाटील कोल्हापूर चारशे पंधरा एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला ते कॉलेज मिळालेलं आहे, कारण याच्यामध्ये फीजमध्ये एक वीस लाख साठ हजारापासून तेवीस लाख दहा हजारापर्यंत फीजमध्ये अपसाईड झालेला होता. त्यामुळे डीवाय पाटील मेडिकल कॉलेज कोल्हापूर या ठिकाणी चारशे पंधरा एवढा कट ऑफ राहिलेला आहे. दत्ता मेघे वर्धा म्हणजे त्याला Datta Meghe Institute of Medical Sciences Wardha Sawangi या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजचा कट ऑफ अगदी अडीचशेच्या आसपास होता, तो तीनशे अडोतीस एवढ्या मार्क्सला शेवटचा विद्यार्थी कॅन्डिडेट ऍडमिट झालेला आहे. त्यानंतर दत्ता मेघे नागपूरचा कट ऑफ हा तीनशे एकोणचाळीस एवढा राहिलाय. Bharati Vidyapeeth deemed university medical college Pune चारशे एकोणचाळीस एवढ्या मार्क्सला शेवटचा विद्यार्थी फर्स्ट राऊंडमध्ये अलॉट झालेला आहे. आणि भारती सांगली किंवा Bharati Institute of Medical Sciences Sangli या ठिकाणी मात्र तीनशे सदोतीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर D Y Patil Medical Sciences University deemed University Pune या ठिकाणी तीनशे सोळा मार्क्सचा कट ऑफ आहे. डी वाय पाटील मुंबईसाठी तीनशे एकोणीस एवढा कट ऑफ असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज मिळालेलं आहे. एकंदरीत हायर कट ऑफ राहिलेला आहे. दरवर्षीच्या तुलनेमध्ये डी वाय पाटीलमध्ये दरम्यान शंभर मार्काचा अपसाईड राहिला आहे.
डी वाय पाटील पुणेमध्ये सुद्धा दरम्यान शंभर ते नव्वद मार्काचा अपसाईड राहिलाय. विशेष म्हणजे सिम्बायोसिस मेडिकल कॉलेज आहे, या ठिकाणी सुद्धा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये दरम्यान सत्तर ते बहात्तर मार्काचा अपसाईड राहिलाय. त्याचबरोबर प्रवरा इन्स्टिट्यूट ऑफ प्रवराचं जे मेरिट आहे ते पाचशे चोपन्न, म्हणजे गेल्या वर्षी पाचशे अठ्ठावन्न होतं, म्हणजे जवळपास शहाण्णव मार्काने कट ऑफ या ठिकाणी पण वाढलाय. एम जी एम औरंगाबादचा जो कट ऑफ आहे तो चारशे एक्क्याण्णव आहे, तो गेल्या वर्षी तीनशे चौऱ्याऐंशी वगैरे होता, म्हणजे शंभर मार्काचा कट ऑफ हाय हायर साईडला राहिलाय. एम जी एम नवी मुंबईचा सुद्धा कट ऑफ जवळपास एकशे दहा मार्काने हायर साईडला लागलाय. एम जी एम वाशीचा सुद्धा कट ऑफ अगदी जवळपास साठ ते सत्तर मार्काने वरती राहिलाय. एम जी एम नेरूळचा याच वर्षीचा कॉलेज आहे. त्यानंतर डी वाय पाटील कोल्हापूर चारशे पंधरा, म्हणजे हा कट ऑफ सुद्धा दरम्यान शंभर मार्काच्या पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना. सरासरी दत्ता मेघे वर्धा, दत्ता मेघे नागपूर या दोन्हीमध्ये एकशे दहा मार्काचा हायर साईड राहिलाय. भारती विद्यापीठ पुणे आणि सांगली या दोन्ही कॉलेजमध्ये एकशे दहा ते एकशे वीस मार्क जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांना अलॉट झालेला आहे. डी वाय पाटील पुणे, डी वाय पाटील मुंबईमध्ये सुद्धा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये नव्वद ते शंभर मार्काचा अपसाईड राहिला. एकंदरीत महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या संपूर्ण तेरा डीम्ड युनिव्हर्सिटीच्या एमबीबीएसचा फर्स्ट राऊंडचा ऑल इंडिया कोट्याचा एम ऑल इंडिया कोट्यामधील जो राऊंड डिक्लेअर झालाय त्याच्यामधला जो कट ऑफ आहे हे तुमच्यासाठी सांगण्यासाठी आलो होतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्तानं सांगून आपला हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.